म्हणलं त्या टायमाला प्याल पैसे देते, त्याचं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं? झाले ते देव कोंबडं. हे देव कोंबडं झालं न रात्रीच्या दोन वाजता न्यायदेवतेच्या दारात ओरडलं, गौतमाच्या दारात ओरडलं आणि गौतमाच्या लक्षात आलं पहाट झाली, पहाट झाली. आंघोळीला गेलं गौतम महात्मा, आंघोळीला गेले आणि तोपर्यंत इंद्राने घरात प्रवेश केला. पाप इंद्राच्या जीवनात घडलं. अजून काही पाप आहेत, त्याच्यातल्या एका पापामुळं स्वर्गातलं अमृत खराब झालं. स्वर्गात भाजी पोळी, कन्या, आंबाड्या, घुगऱ्या, शिरा, वरण भात, पुऱ्या, बुंदी, काय असं काही नसते खायला. तिथं पाच प्रकारचं अमृत आहे. हे पाचही प्रकारचं अमृत खराब झालं. अमृत शुद्ध करण्यासाठी एकशे चोवीस यज्ञ केले. एकशे तेवीस यज्ञ कोणालाही करता येते, त्याच्यातले तीन यज्ञ सिद्धाला करता येतात. आपण सिद्ध नसल तर सिद्ध आणून करता येते, पण चोवीसवा यज्ञ करण्यासाठी मुलगी लागती, त्याच्याशिवाय तो यज्ञ करता येत नाही. इंद्राचं नशीब मोठं, त्याला मुलगी होती जयंती नावाची, तिचं लग्न केलं आणि चोवीसवा यज्ञ केला. दशरथ राजाला हा यज्ञ करण्यासाठी शांता नावाची मुलगी, दशरथ राजाला हा यज्ञ करण्यासाठी शांता नावाची एक कन्या मानस कन्या म्हणून घेतली, तिचं लग्न लावलं आणि मग तो यज्ञ केला. तोपर्यंत त्याला करता नाही आला. तो एकशे चोवीसवा यज्ञ त्याच्याशिवाय करताच येत नाही, करताच येत नाही. शास्त्र आहे त्याच्या पाठीमागे. इंद्रानं वाटेल ते प्रयत्न केला पण अमृत शुद्ध झालं नाही. काय त्यांचा महिमा सांगतोय, संतांचा अधिकार किती मोठा आहे लक्षात घ्या. ज्यांनी भाताचे शीत उष्टे खावा, आज लाखो माणसं जरी शेगावला गेले तरी उपाशी नाहीत. एक सांगू तुम्हाला, कधी कधी बायको किती सात्विक असू द्या, पण एखाद्या वेळेस तिला कंटाळा येतो, एखाद्या वेळेस कंटाळा येतो. नवऱ्याला ताट वाढताना एखाद्या वेळेस गडबडीत ताट घासलेलं असतंय, पण ताट एखाद्या वेळेस जर घासताना चुकून साधारण धुण्यात आलं तर त्याला पांढरा राखुंड म्हणा किंवा साबणाचा थर म्हणा पांढरा असतो. मग शहाण्या बाया शक्यतो ताट पुसून वाढीत आता, शहाण्या हुशार. आणि काही काहीची हुशारकी फक्त गन पावडर करण्यातच असती, कामात नसती. जी बाई आपल्या संस्कृतीमध्ये बाईनं आरशापुढं तीनदा जावं असं पुराण सांगते, मी नाही. ह्या म्हणते मेला आमच्यावर दगड टाकी तू.
शहाण्याबाईनं आरशात दिवसा आरशापुढं तीनदा गेलं पाहिजे, पुरुषानं फक्त एकदा किंवा दोनदा. माणूस जर जास्त आरशापुढं जात असेल तर वैकुंठवासी धर्मभास्कर वक्ते बाबा म्हणायचे याच्यात बाईचा अंश आहे. आणि स्त्री तीन वेळेपेक्षा जास्त जर आरशापुढं जात असेल तर त्याच बाईच्या भाकरीत केस सापडतात, तिच्यात पिठल्यात डोक्याचे केस सापडतात, कारण ते दाताळं तिच्या हातातच असतं. उठली की आरसा, उठली की आरसा, उठली की आरसा. याच्या पाठीमागची एक निष्ठा सांगतो तुम्हाला. आगा दर्पणो भय जायते कामिनी तत्राती जायते अनिष्टो भ्रतारेवच रमात्यागेशी भय जानाः नैवम गांजा कसम लिखितम. जी स्त्री जास्त जास्त नटण्याच्या भूमिकेत असते ती स्त्री आपल्या नवऱ्याची संपत्ती भ्रष्ट करत असते, संपवत असते, असा शास्त्राचा पुरावाचा दिलासा आहे. म्हणून पत्नी आणि पती हे संसाररूपी रथाचे दोन चाकं आहेत. पत्नी आणि पती हे संसाररूपी रथाचे दोन चाकं आहेत. आता एखाद्या इथं ज्याचा शेलूत जन्म झालाय, ज्याला बाकीचं काही शेतीचं माहीत नसेल त्याच्यासाठी असू द्या, पण जुन्या लोकांना माहिती आहे, कानी झालेली बैलगाडी, कानी झालेली बैलगाडी बैल रस्त्यानं चलते आणि चाक पवळीहून चलत आहे, चाक पवळीहून चलत आहे. मग नालायक बैल हाणणारा म्हणला गाडीचं चाक कसं वरून चाललंय, ते बैलालाच हाणायलाय. दोन चार आसूड हाणले बैलाला. पण पुढे एक निष्ठावंत शेतकरी होता, म्हणले मूर्खा, गाडीचं चाक रस्त्याच्या वरून चालले, हा बैलाचा दोष नाही, गाडी कानी झाली, गाडी सोड. मग दोन दंड ते जुवाच्या पुढं असतात आणि जुवाच्या मागून जो दंड असतात त्याला डोंबाळ म्हणतात. ते सोडणं, कैची सोडणं, मागं पुढं घेणं, धुरावर एक आख याचं टोक टेकणं, आखरीला इकडचं टेकणं, चार चार बोटाचा माप काढणं आणि मग कानं काढणं, मग गाडी सरळ चलती. मग गाडी जर कानी झाली तर चाकं तिरपट चालायलेत, तर संसारातली बायको आणि नवरा तिरपट झाल्याच्या नंतर किती मातीत जाईन संसार, याचा विचार करा ना. आणि मला नाही वाटत ज्या बाया संसारात नीट वागत नाहीत त्या परमार्थात याच्या लायकीच्या आहेत, डोकं सोडून द्या ते. जी बाई संसारातल्या लोकांना नीट बोलत नाही का, तिनं किती महादेवाला पाणी घालू द्या, गजानन बाबाला फुलं लावू द्या, पांडुरंगाच्या वारीला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, काय नाही, हिला खडा खांदून जेसीबीनं खडा करून चंद्रभागेत दाबू द्या तरी तिचा उद्धार नाही. संसारात जी चांगलं वागती का तिला मान्य. कारण मी सांगत नाही, मालकाचा पुरा आहे, ज्याच्या ऐकची धन नाही त्याचे परत्र पुसाची काही.
आजच्या कीर्तनाला जी बाई नवऱ्याला जीव घालाय घालायच्या व्यतिरिक्त आली का, तिनं कीर्तन नाही ऐकिलं, तिनं तमाशा ऐकिला. लिहून घ्या, राग आला तर येऊ द्या, माझं कीर्तन ठेवणार नाही, काहीच गरज नाही तुम्हाला. तीस गाव पठ्याल छत्तीस गाव, हो मी जळल त्याच्यात इतकं दिलंय मला देवानं. काय पांचट गप्पा कशाला करायच्या? लोकांना आवडत आहे म्हणून आपण कीर्तन करायचं का? नाही, देवाला आवडेल ते कीर्तन करायचंय. नवऱ्याला आता जर शुगर असेल, त्याला लघवीला वीस वीस मिनिटाला जावं लागत असेल आणि त्यानं सांगितलं ग तू चालली गिरगावकराच्या कीर्तनाला, पण वीस मिनिटाला मला लघवी, ती शुगर आहे, बीपी आहे आणि मला बाथरूमपर्यंत धरल्याशिवाय जाता येत नाही. ती म्हणली आजच्या दिवस काही हो द्या पण मला प्रवचनाला जायचंच. ही प्रवचनाला आली आणि त्याचं तंगडं मोड. तू दोनशे गिरगावकर असे शिजून जरी खाल्ले मीठ लावून तरी तुला पुण्य नाही. तो मालकाची सेवा करण्याच्या व्यतिरिक्त आली, काय अर्थ नाही त्याला. मालकापेक्षा सेवा दुसरी कोणाचीच मोठी नाही. मायबापाच्या सेवे इतकं दुसरी सेवा कोणतीच मोठी नाही. माझे देहूतले मालक तुकोबाराय आईवडिलाची सेवा करणाऱ्याच्या पाया पडतात. नमोतया माता पित्याचे पालन, नमोतया कोणा माता पित्याचे पालन. जे आईवडिलाचं पालन करतो का त्याच्या तुकोबाराय पाया पडतात. आणि नमो त्या वचन सत्यवते. मायबापाच्या सेवेतली मोठी ताकद आहे. किती सुना दाखवू मी, नावासगट सांगतो इथं काय काय सुना ज्या सासऱ्याला आणि सासूला नीट बोलत नाहीत, नावासगट सांगतो पटपट. मला तसं शास्त्र दिले देवानं, चेहरा पाहिल्यावर कळतंय कोणती कोणती सासूच्या विरोधात आहे. हो अहो सासू सासऱ्याच्या किल्या हिसकून घेतल्या काही काही पापी बायानं, चपात्या तुपात बुडून खाल्यात. तुमचे पोरं तुम्हाला जित्यापणी फुकतील हे लक्षात घ्या. ज्या सासू सासऱ्यान, अहो मी फार दिवसाचा नाही, माझा काय चाळीस एक्केचाळीस बेचाळीस वर्ष वय असेल, पण मी जुना काळ पाहिलाय. आपल्या बाप दाद्यानं आजच्या दिव्याचं तेल उद्याच्या रात्री पुरावा, आजच्या दिव्याचं तेल उद्याच्या संध्याकाळी पुरावा, म्हणून जेवण झाल्यावर झोपताना काका चिमण्या इजल्या हो, चिमण्या इजल्या, चिमण्या इजल्या, दिवे विझून झोपले. चार चार जावा जर एकत्रित राहत असत्याल तर एकच नवं लुगडं होतं, जी गावाला जाईन तिनं लुगडं नेसायचं, बाकीनं सांधलेले लुगडे नेसायचे. ह्या परिस्थितीत आपल्याला जमिनी कमवून ठेवल्यात आणि आपण म्हातारपणी त्याला त्रास द्यायचा.
आपले छता आपल्या डोक्यावर पडतील, भिताडा आपल्या अंगावर पडतील, जेसीबीला सुद्धा उकारता येणार नाही. कुठलं वरचं पुण्य पाहता तुम्ही? इथं चांगलं वागणं हा सर्वात मोठा परमार्थ आहे. मायबापानं आपल्यासाठी संपत्ती कमवायची ना आपण त्यांनी हिसकून घ्यायची आणि आपण नंतर त्याला म्हणायचं तू कोण, वा वा, तुला असा हानीन पंढरपुरातला मालक, तुला असा हानीन काशीतला मालक बेट्या, जगातला कुठलाही डॉक्टर तुझं ऑपरेशन करणार नाही. आम्ही अंत्यविधीला आलो तुमच्या बाबाच्या. मला एक जणांनी सांगितलं दोन तीन महिने अण्णा आंघोळ घालीत होते वडिलाला. आई वडिलाच्या सेवेपेक्षा दुसरं पुण्य येत नाही कुठली. तुम्हाला एक सांगू का, पंढरपुरातला मालक अठ्ठावीस युग झालं राजेंद्र काका उभा आहे, ते फक्त मायबापाच्या पुण्यावर पुंडलिकानं उभा केला अण्णा. पुंडलिकानं अठ्ठावीस युग झालं, दोन तीनच युग माहितीत गिरी, द्वापार युग, कलियुग, क्रतायुग, त्रेतायुग. मागचं कोण सांगन तू असाडू? ताम्रधो युग भय जायते यत युगांकलत्रय भयस्थितानां युग भासान विद्यांकलत्रय ताम्रो निधिजायते नाम परिभाषाया युगंद्रयोर यत युगानाविनम पराजयो. या अमाप युगापासून जगाचा मालक उभा आहे, ते उभा केला पुंडलिकाने फक्त आईबापाच्या सेवेची ताकद. लय मोठं पुण्य. रविदास नावाचे एक महाराज होऊन गेले. त्यांना कोणी रोहिदास म्हणते, कोणी रविदास म्हणते. ते चर्मकाराच्या कुळातले होते, म्हणजे बुट शिवायचा धंदा होता, बुटा चपल शिवायचा. वारकरी संप्रदायात जातीला किंमत नाही, वागण्याला किंमत आहे. यातायाती धर्म नाही विष्णुदासा निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. जातीला कशामुळे चांगलं म्हणायचं? तुम्ही अशी एखादी जात पाहिली का त्या जातीतले लोक दारू पित नाहीत? मला दाखवा ना, मी त्या जातीतल्या लोकांच्या चपला उचलितो. भारतात एकही अशी जात नाही की त्या जातीतले लोक दारू पित नाहीत. प्रत्येक जातीतले लोक दारू पितात आणि प्रत्येक जातीतले लोक सात्विक आहेत. म्हणून कोणाला चांगलं आणि कोणाला वाईट म्हणायचं? आपल्या बापाची जागिरी आहे का ती? कोणाला कसं वाईट म्हणता? कृष्णाजी माऊली म्हणून जायखेडकर, रेणापूरकर, कृष्णाजी माऊली जायखेडकर म्हणून एक खानदेशमध्ये एक रत्न जन्माला आलं. फार विद्वान महात्मा होते, वारकरी होते. त्यांनी चारशे ते पाचशे पारधी समाजाच्या लोकांना माळी घातल्या. पारधी समाजाच्या लोकांना माळी घातल्या.
माझ्याकडे एके दिवशी ती आलती सात आठ लोक. मी त्यांना जेवायला केलं. मी जेवायला केलं म्हणजे काय, पानाळा वाटा आलं मोरी वाटा गेलं तुमच्याच याच्यावर, काय एवढं त्याच्यातलं काय, इकून आणलं तिकडं. बस बापू बस बस बस, जाऊ द्या जाऊ द्या त्याला. ते जेवायला बसल्याच्या नंतर त्यानं शर्ट काढले. माझ्या लक्षात आलं जर फोटो काढले तर यांच्या अंगात शर्ट नाही माझ्या अंगात शर्ट, आपली वाट लागती भाऊ. मी मोकाट आणि शर्ट काढलं. ते म्हणले कृष्णाजी माऊलींनी सांगितलं वारकऱ्याने जेवताना शर्ट काढावा. समाजानं पारधी समाजाची माणसं होती. काय कोणाला नाव ठेवता, काय नाव ठेवता कोणाला? सेना महाराज कोण होते माहिती? नावी होते, नावी नावी होते. अधिकार किती मोठा होता सांगू? सेना महाराजांच्या सकाळच्या पूजेचे मंत्र ऐकल्याच्या नंतर त्या काळामध्ये अत्यंत शास्त्री पंडित आचार्य आपल्या शब्दाच्या चुका दुरुस्त करीत होते. सकाळची पूजा झाली. प्रमुख पंचायतनो रुक्मिणी पांडुरंग देवतायां येन गिरिजापतयो एकदंतस्थित भयोति जायते नाहं सिद्धिरोर प्रसन्नोति भयमुद्राणां जायते न जाश्वनीला भयस्थितं यक्ष किन्नरो गंधर्वो चारणो विद्याधरो लोकपालो दिक्पालो चारुहासां परमहंसायं देशायां भारतेषु महाराष्ट्रेषु बिंदुतटां यतः सर्वक्षेत्रेणाः जायते मिम कृतुजन्यो. तो वह्या घेऊन आपल्या शब्दाच्या दुरुस्त्या करीत होते, दुरुस्त्या. आणि ते तुमच्या आमच्या याच्या दाढ्या करीत होते. कटिंगी करणारा माणूस काय ताकद राजो, काय का तुमच्या मुलामुलींचे लग्न करण्यापुरती तुम्ही जात बघायची, बाकीच्या परमार्थात जात बघायची नाही. साधूची जात कधीच विचारायची नाही. यातीन पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहिंदो म्यान. तलवार जर अशी गोळा केली तर किती डबरोट्या येतील प्रकाशजी? चार पाच डबरोट्या येतील, दोन चार गारी गारी येतील, सात आठ फेफशे येतील. काय येणार आहे दुसरं त्या तलवारीचं? पण ती तलवार जर दरवाजाच्या मागून अडकिली आणि कळालं चोट्टे आलेत, आणि नवऱ्याने सांगितलं ए तलवार नव्हती घरात, जाऊ द्या. नवरा म्हणला ए त्या मागच्या पलंगाखालची तलवार आण बरं. तलवार नुसतं नाव ऐकलं की चोट्टे गेले. ते खरी दाखिल्या मोल करो तलवार का, तिला बाकीच्या लोखंडात मोजायचं नाही. तसं साधूला जातीच्या चौकटीत अडकवायचं नाही. यातीनं पुच साधू की.
पुछली जी ज्ञान, त्याचं आचरण बघायचं असतंय, त्याच्या जात काय करायची तुम्हाला? एकादशी कोण धरतंय? हिंदू का मुसलमान? हिंदू. सोमवार हिंदू धरतेत का मुसलमान? हिंदू. केळं कोणी किते म्हण, मग सोमवाराला आणि एकादशीला केळ खाल्ल्यावर एखादा मुसलमान केळात निघला का? सफरचंदात, सीताफळात काय करत त्याच्यावर? आपण पैसे देऊन त्याच्याकडून फळं घ्यायलो ना, हा व्यवहार झाला. परमार्थासाठी जातीचा संबंध नाही. कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना नावी जाण. विष्णुदास. कबीर आणि लतीफ हे मोमिनाच्या कुळातले संत होते. मोमीन म्हणजे तांबुळी, पानं विकणाऱ्याच्या कुळातले. पण कबीरानी भजन केल्याच्या नंतर कबीर ज्या घोंगडीवर बसून भजन केलंय किंवा भजन करता करता जो शेला इनलाय तो शेला राम राम म्हणत होता. आणि कबीर जातीनं मुसलमान होता. दाखवा बरं आपल्या हिंदूतला एखादा भजन्या, त्यानं भजन केल्यावर त्याच्या खालची सतरंजी भजन करती का? आपली पात्रता नाही. का पात्रता नाही? कारण आपण नुसते चोंभाळे दगड झालोत, चोपडे दगड झालोत. आणि चोपडे दगड काय कामाचे नसतील बरं, त्याला किती घडा ते निष्ठूनच जातो. उलटा एखाद्या वेळेस ठोका घडीणाऱ्याच्याच हातावर लागतो. दगड चरबट असू द्या, त्याला आकार आणता येतोय, आकार आणता येतो. रविदास महाराज चर्मकार कुलाचे वारकरी झाला ना, माझ्या जनाबाईच्या ताटात जगाचा मालक जेवत होता. तर जनाबाई म्हणल्या, हो का उत्तम चांडाळन, त्याचे पायी माझे कपाळ, पण वारकरी पाहिजे, तो भगवंताचा भक्त पाहिजे. तसं वैष्णव चांभार धन्य त्याची माता. चांभार आहे पण वैष्णव आहे, त्याच्या आईला धन्यता दिली, त्याच्या आईला धन्यता दिली. रविदास महाराज चर्मकाराच्या कुळातले होते. महिमा सांगायलो, मग सांगतो इंद्राचा इकडचा अलीकडचा. काशीला चालला त्यांचा एक भक्त, म्हणे रविदास काशीला यायचं का रे तुला? आलो असतो गडे, पण अडचण एक आहे. काय अडचण? माझे आई बाबा माझ्याशिवाय झोपत नाहीत. अगोच काम आहे म्हणले तुझ्या मायबापाचं, आता म्हातारपणी द्यायने एकटं झोपाव ना. ते म्हणले एकटं झोपण्याची अडचण एक आहे, त्यांना झोका दिल्याशिवाय झोप येत नाही. त्यांना अस्थिचा आजार आहे, अस्थि ठणठण करतात आणि झोका दिला की त्यांना झोप लागते. आणि मी जर काशीला आलो तर माझ्या आई बाबाला झोका कोण देईल? ते म्हणले आता आई बाबा कुठे झोपलेले आहेत, मग तू इकडे बुट शिवायला. ते मित्र बोलायला बरं का, रविदासाला तुम्ही बोलण्याची गिरगावकराची काय पात्रता आहे, जळून जाईल तोंड माझं. ते किती मोठे आहेत रविदास, त्यांना एकेरी बोलण्याची माझी पात्रता नाही.
त्यांचा मित्र होता तो समवयस्क, त्यांनी सांगितलं अरे रवी आता तुझे आई बाबा झोपलेत, एरवी झोपणार नाहीत का? ते म्हणलं आताही झोपलेत, झोका देतो म्हणून झोपलेत. तू कुठं झोका द्यायला, हातानं तर बुटं शिवायला. ते म्हणलं हातानं झोका नाही, शेंडीला गाठ बांधली दोरीची आणि ती दोरी मागच्या घरात होती. बुटं शिवताना मान हल्ली की डोकं हलत होतं आणि डोकं हल्लं की दोरी हलायची, दोरी हल्ली की बंगई हलायची. आई वडिलाला झोका, बुटं शिवताना सुद्धा झोका द्यायचा. मी नाही येऊ शकत. ठीक आहे म्हणले, पण माझ्या नावाने एकदा काशी विश्वनाथाचं दर्शन घे. महिमा सांगायला लोकांचं किती मोठी लोक येतात. आई बाबाला सांगितलं, आई बाबा तो श्याम काशीला चाललाय, ए जाताना बोलव त्याला. अधिकारी म्हातारे होते ते, ज्यांच्या पोटी रविदास जन्माला आले ती सामान्य असतील का? श्याम चाललास तू? हो मी चाललो म्हणे. मग आदला देऊन टाकला आणि दोरा दे रे, दोरा द्यायला बुट शिवायचा. दोन वव दोरा दिला, ते दोरा ते आदला गुंडाळला, गेले काशीला. काशीत गेल्याच्या नंतर मग आता तिथं दोन तीन क्षेत्र येतं, Prayagraj वेगळं, गया वेगळी, काशी वेगळी. स्नान गिन आटपलं, गाथा काढा, ज्ञानेश्वरी काढली, ग्रंथ काढा, शिवलीला अमृत काढ, अकरावा अध्याय घेतला, वाचीनं सुरू चालू होतं. पण तेवढ्या अवकाशात गंगेच्या पात्रातून एक हात आला. आता हात इतका चमचम चमचम चमकत होता. आपल्या बायकांना एखादी गोष्ट अशी काही कळावं, फक्त सांगावा. मी आता एखादं व्रत सांगितलं की ह्या बरोबर करतात, बरोबर करतात. एखाद्या वेळेस मालकाचं ऐकायचं नाही. आमच्या मालकाला अक्कल नाही, महाराजांना असं सांगितलं होतं, हे वागत नाही. महाराजाला डोकं किती की हे तपासणं मंजुळा. महाराज सांगायला म्हणजे तो लय फार विद्वान आहे का कुठला? हा, त्याचं डोकं तपासून त्याचं ऐकायचं असतं, कोणाचं नसते काय ऐकत. आपल्या बायका पंढरपूरला जात्यात, जुनी चोळी टाकतात. तुम्ही जा पंढरपूरला, चंद्रभागेत जास्त जुने झंपर सापडतील. यायला कोण्या महाराजांना सांगितलं मला त्याचं नाव सांगा, इतका हाणतो त्याला. पुन्हा दुसरी प्रथा माहिती आहे का? तिथंच पाच रुपयाची पेंडी घेते आणि एका गाईच्या तोंडात देते आणि घरच्या गाईला वैरण टाकायला म्हणले नग न गेले कसं तरी होतं, म्हणले शेणाच्या कोठ्यात जाता येत नाही. ह्या चोंबाळ्या गप्पा त्याला कळत नाहीत, कळत नाहीत त्याला.
पीस घ्यायचा, त्याच्यावर नारळ ठेवायचं, चंद्रभागेला सोडायचा. हिनं सोडला की जिने इकला तिचं पोरग लगेच येतं आणि ते पीस नारळ घेऊन जातं आणि ते लगेच दुसऱ्या बाईला इकित. इडी एका चंद्रभागा एक एक नारळ दीडशे जणाला इकायचं ते घ्यायचं, इडी येते. सर्व तीर्थाच्या आंघोळी केल्याचं पुण्य चंद्रभागा पाहायला भेटतं. चंद्रभागा डोळा देखली आहे. सगळे तीर्थ शुद्ध करण्याची ताकद चंद्रभागेत आणि तिला असं दुरणात दिवा ठेवायचा आणि ते दुरण सोडून द्यायचा. दिवा जळाला की दुरण जळतू, दुरण जळाला की चंद्रभागात पेटती. आपल्या डोसक्यावर असा मोठा टेंबा पेटिल्या म्हणलं वा काय सुंदर दीपदानम ततेवचम, असं जमल का? कसं शक्य? त्याच्यासाठी शास्त्र आहे, काही पण नाही करायचं. मंदिरात गेल्या तर मागून पेढा चिटकी द्या, देव मागून खातो का? किती महाराज मेल्यावर सुधरता तुम्ही, कशाला करता आगावपणा? मागून पेढा खात असतो का देव? चंद्रभागेमधून त्या पवित्र गंगेतून काशीतून ज्या वेळेला हात वरी आला, सगळ्या बायका पेढा टाकू लागल्या, हात पालथा, हळद कुंकू टाकलं हात पालथा, फुलं टाकले हात पालथा. दमले लोक, दमले. कोणी पैसे टाकले हात पालथा, सोन्याचं नाणं टाकलं हात पालथा, चांदीचं नाणं टाकलं हात पालथा, काही वस्तू टाकल्या हात पालथा. मग हे जे होतं ना रविदास महाराजांचा मित्र, त्यांनी विचार केला काही टाकलं हात पालथा, काही टाकलं हात पालथा. त्यांनी काय केलं तर जे आदला द्यालता का त्याची फुलं घेतली होती आदल्या दिवशीच. काल स्नान करून अर्धे फुलं त्याच्या लाल पांढऱ्या रंगाची फुलं घेऊन शिवजीच्या पिंडीवर टाकले होते अर्धे, आणि अर्ध्या अर्धा राहिला होता ते मोडून आज फुलं घेतले होते. आणि ते फुलं ज्या वेळेला हातावर टाकले त्यावेळेला हातानं ते फुलं असे मुठीत दाबले, दोन तीन वेळेस हात खालीवरी आला आणि हात अदृश्य झाला. आणि पुन्हा एकदा हात वरी आला, त्या हातात एक कंगन अडकलेलं होतं. कोणी घ्यायला गेलं की कंगन अदृश्य होत होतं. आता हा वारकरी याने विचार केला आपण कशाला घ्यायचं ते, ते निघून गेलं. कालांतरानं हा काशीतला यात्रेकरू घरी परत आला, ते प्रसाद वगैरे दिला रविदास महाराजांना आणि ते हाताची प्रक्रिया सांगितली. असा एक हात आलता, पैसे टाकले, पेढा टाकला, हात अदृश्य झाला. पण ज्या वेळेला तू दिलेल्या आदल्याची जे पैशाची फुलं घेतली होती ते फुलं टाकल्यावर त्या हातानं फुलं स्वीकारले. पण एक रविदास त्या हाताला एक कंगन होतं.